अलग अलग भाव.
इसका क्या रेट है?
इसका आपको 1250 रुपये आएगा.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, 1250 रुपयात फक्त पाग आहे.
ये देखो, ये पागोली चिंबोरी के लिए.
चिंबोरे, केकडा पकडणे के लिए. मित्रांनो, तुम्ही चिंबोरे पकडण्यासाठी आख्या बघू शकता. इसका क्या रेट है?
80 रुपये.
एक 80 रुपये. इसमें
आपको आएगा 5 साइज.
5 से जाता है. ये कौन सा साइज है?
3 नंबर है.
3 नंबर. इसका क्या रेट है?
ये आपको 270.
270 में एक. तर मित्रांनो, खूप स्वस्त अशी 270 रुपयाला तुम्ही बघू शकता ढोलकी चिंबोऱ्यांसाठी. आपण एक नंबर या चिंबोऱ्याचा. याचा रिझल्ट आपल्या चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता की या चिंबोऱ्या कशा भेटतात. एक किती होलची आहे? अरे, डबल खालती वरती 12 होल आहे. त्याची काय प्राइस आहे?
250.
250 रुपयात चांगलं मित्रांनो. मी कारण मी ह्याच्या आधी बघितलेली 450 ते 500 रुपयाला ही 12 आहे जी आहे. मी 7 ते 8 होलांची बघितलेली, ही डबल होल आहेत आणि फक्त 250 रुपयामध्ये मित्रांनो.
हाँ, अपने पास लोखंडवाला एंड ब्रदर्स के पास फिशिंग एसेसरीज का पूरा सामान है. आपको रोड, मशीन, पूरा एसेसरी, ऑल एसेसरीज आपको मिल जाएगा. लुकाना, पाइनर, शिमानो, पेन और जो भी क्रोकोडाइल, जो भी आपका पैंथर, जो भी कंपनी है, मोस्ट ऑफ सब मिल जाएगा अपने पास. क्रैब नेट मिल जाएगा, अम्ब्रेला मिल जाएगा, braided line, Fox Club, Fox Gold, किसी भी तरीके का hooks, mustard, Strex, blue sea, VID, total सामान अपने पास अवेलेबल है.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल मी पोयनाडकरमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत मस्जिद बंदरला मांडवी या ठिकाणी आणि आपण आज व्हिजिट दिलेली आहे ताज नेटला. तर आज इथं तुम्हाला फिशिंग रिलेटेड काय काय तुम्हाला एक्सेसरीज झालं, काय नेट काय काय भेटेल ते इथं बघायला भेटेल आणि सर्व रेट तुम्हाला इथं बघायला भेटेल. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण इथं सर्व जालांचे रेट जाणून घेणार आहोत. तर अपने पास कौन सा कौन सा जाला है अभी?
अपने पास सब 23 हुआ, 20 हुआ, 28 हुआ, 32 हुआ.
और ये अपना ट्रेंडिंग में कुछ जो क्रैब का नेट चलता है वो?
पाग आया.
पाग, हाँ। ये कितना फीट का है?
ये है 13 फीट का.
और
2x3 में कलर वाला पाग है.
कलर वाला है.
मोटा धागा वो.
हाँ.
ये वाला मोटा है.
और इसका वजन कितना रहेगा?
4 किलो.
4 किलो.
ये 2x3 का पाग है.
ये फीट कितना? 12 फीट बोले?
हाँ, 12 फीट.
इसका रेट कितना बोले?
ऐसा ऐसा 1300, 1400, अलग अलग भाव.
इसका क्या रेट है?
इसका आपको 1250 रुपये आएगा.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, 1250 रुपयात फक्त पाग आहे. असा जाल घ्यायला गेला तर मित्रांनो, कमीत कमी आपल्याला हा पाग 4 ते 5 हजारापर्यंत जातो, पण इथं ताज नेटमध्ये फक्त 1200 रुपये. अजून इसके और कौन सा कौन सा पाग?
हाथ का पाग है.
ये सब हाथ का बना हुआ है.
ये देखो, ये बोली चिंबोरी के लिए.
चिंबोरे खेकडा पकडणे के लिए. मित्रांनो, तुम्ही चिंबोरे पकडण्यासाठी आख्या बघू शकता. इसका क्या रेट है?
80 रुपये.
एक 80 रुपये. इसमें धागा बांध के देंगे कि विदाउट धागा?
ये भी हम सब धागा दे देंगे.
हाँ, तो धागा बिगा.
ये 8 mm के, वो वजन वाला है.
हा, ही शीग आहे ती बघू शकता, 8 mm ची शीग आहे मित्रांनो. मित्रांनो, पगोली फक्त 80 रुपयात. बांधायला रशी, धागा बिगा सर्व ते देतील आपल्याला, जाऊन फक्त बांधायचं. आणि इथं रेडी पोझिशन पगोली बघू शकता तुम्ही. अजून काय दाखवाल? छत्री. मित्रांनो, हे सध्या ट्रेंडिंग मध्ये चाललेली आहे आपल्याकडे छत्री बघू शकता तुम्ही. किती होलची आहे? अरे, डबल खालती वरती 12 होल आहे. त्याची काय प्राइस आहे?
250.
250 रुपयात चांगलं मित्रांनो. मी कारण मी ह्याच्या आधी बघितलेली 450 ते 500 रुपयाला ही 12 आहे जी आहे. मी 7 ते 8 होलांची बघितलेली, ही डबल होल आहेत आणि फक्त 250 रुपयामध्ये मित्रांनो. खूप स्वस्त, मला स्वस्त दर वाटते तशी, कारण मी बऱ्याच ठिकाणी पहिले रेट काढलेले आहेत, मी घेऊन पण गेलेलो आहेत, पण तेव्हा मला काहीतरी 450 रुपयाला ती एक छत्री भेटलेली. आता फक्त 250 रुपयात आणि ती पण 12 होलाची. अजून काय काय तर बघूया मित्रांनो, अजून काय काय भेटतं इथं. आता आपल्याकडे एक बोटी दोन बोटी जालांमध्ये कसा किलो आहे, काय आहे दाखवा. हा. मित्रांनो, ढोलकी नेट, कॅप्सूल नेट तुम्ही बघू शकता. चिंबोऱ्यांसाठी सध्या खूप ट्रेंडिंग चालू आहे या पिंजऱ्यांची. ही किती साईज आहे? त्यात किती साईज आता है? इसमें कितना साईज आता है?
इसमें आपको आएगा 5 साइज.
5 साईज आता है. ये कौन सा साइज है?
3 नंबर है.
3 नंबर. इसका क्या रेट है?
ये आपको 270.
270 में एक. तर मित्रांनो, खूप स्वस्त अशी 270 रुपयाला तुम्ही बघू शकता ढोलकी चिंबोऱ्यांसाठी. आपण एक नंबर या चिंबोऱ्याचा. याचा रिझल्ट आपल्या चॅनलवर तुम्ही जाऊन बघू शकता की या चिंबोऱ्या कशा भेटतात. एक नंबर आहे यात रिझल्ट, एक नंबर आहे ढोलकीचा. तर अजून काय दाखवाल?
अजून क्या बताऊँ?
जाला जाला दिखाओ अभी. है 1.5 बोटी. अभी वो शिंगाले के लिए ज्यादा ट्रेंडिंग चलता है हमारे चिमनी.
5 बोटी.
चिमनी की उद्मन है. ये किती बोटी है?
ये 23 मध्ये है.
हाँ.
ये सिल्वर एंकर, हमारा खुद का कंपनी है.
खुद की कंपनी.
ताजनेट, सिल्वर एंकर ताजनेट.
5 बोटी जाल.
5 बोटी.
ये कैसा कीजिए?
इसमें आपको अलग अलग भाव आएगा.
मतलब ये उंगली के ऊपर है, ज्यादा उंगल रहेगा तो?
नहीं, 4 बोटी के ऊपर एक ही भाव रहता है.
तो ये कितना 5 बोटी, इसका क्या रेट है?
450, ये 23 में.
450 रुपये केजी. और नीचे 4.5 किलो के नीचे रहेगा, 4 उंगली के नीचे.
अलग भाव रहेगा.
ओके. और अपना वो जो कांडाली आता है, वो चाइना वाला?
वो अभी फिलहाल खत्म है माल नहीं।
लेकिन वो देखो वैसा वाला वो ये है, क्या रेट है वो?
कौन सा?
ये भी कंडल ही है ना? हाँ हाँ वही।
ये बंडल है आप।
उसमें एक एक पीस आता है ना? कितना पीस आता है इसमें?
हाँ, इसमें 5 पीस रहता है।
कितना उंगली है?
ये बारीक है मलिया।
मलिया के लिए। लेकिन ये एक पीस उसमें पूरा भाई बंडल लेगा तो कितने का आएगा?
वो सब बहुत ऊपर रहता है, जैसे आप ये 30 का, 25 का, ये सब अलग अलग।
अभी हाथ में लिया तो वो क्या रेट था?
950, 900, 1000, 1200।
5 पीस, एक पीस उसमें रहता है वो कम से कम।
5 पीस।
ऐसे एक पीस लेने का रहेगा तो
एक पीस लेने का तो फिर एक पीस 2 पीस का भाव रहता है।
वो क्या रहता है?
भाई वही
ओके ओके. और जाला अपना कौन सा है अपने पास? क्या शीशा है? शीशा
शीशा अभी फिलहाल खत्म है।
क्या रेट है? कैसा केजी चल रहा है अभी?
उसमें ऐसा शीशा के ऊपर रहता है 220, 240।
केजी। झोला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता मच्छी ठेवण्यासाठी झोला मस्त मोठ्या साईजचा आहे. तर मित्रांनो अजून एक तुम्ही पाक बोलता, छोट्या साईजचा पाक आहे, कोलंबीसाठी एक नंबर आहे, पातळ धागा आहे. आणि हा एक कितना केजी का है?
ये 1 किलो 700 ग्राम है।
1 किलो 700 ग्राम. इसके नीचे क्या शीशा लगा है, क्या लगा है?
कास्टिंग।
कास्टिंग आहे. मित्रांनो बघू शकता पाक आपण एकदम कमी रिजनेबल रेटमध्ये आहे. तुम्ही या नक्की व्हिजिट द्या इथे. तुम्हाला इथं तुम्ही ताज नेटला नक्की व्हिजिट द्या, तुम्हाला नक्की इथला रेट तुम्हाला म्हणजे स्वस्तात आहे तुम्हाला आता, कारण प्रत्येक ह्याचा त्यांना पण रेट सांगता येत नाही, कारण कसा रेट कमी जास्त होत असतो, त्यामुळे तुम्ही इथं प्रत्यक्ष व्हिजिट द्या, म्हणजे तुम्हाला रेट ते प्रत्यक्ष समोरासमोर रेट सांगू शकतील. कारण कसं आहे, रेट तुम्हाला कमी जास्त होत राहतात, कारण आता मी रेट सांगेन एक आणि नंतर तुम्ही आल्याच्या नंतर रेट कमी जास्त होत असतात, त्यामुळं तुम्ही नक्की व्हिजिट द्या, तुम्हाला एकदम स्वस्त दरामध्ये तिथं सामान भेटला जाईल. तर अपने पास भाई कौन सा कौन सा जाल मिलेगा, कितना उंगली से कितने उंगली तक?
0 से लेके 18 बोटी, 20 बोटी सब मिलेगा, सब मिलेगा।
सब मिलेगा और सबका रेट कम ज़्यादा कम ज़्यादा रहता है. वो क्या रेट कम ज़्यादा होता रहता है.
अलग अलग भाव रहेगा।
तो और
30, 28, 32, 40 सब मिलेगा।
अपना एक एड्रेस बता दो इधर का.
ये मस्जिद बंदर,
मस्जिद अंदर मांडवी, लेकिन ये एरिया का नाम क्या है?
मस्जिद बंदर, सिरमिट चाल, राम मंदिर के बाजू में
सिमेंट चाल. तर मित्रांनो तुम्हाला व्हिजिट द्यायचं असलं तर मस्जिद बंदरला उतरा आणि मांडवी भी बोलते ना इसको, सिमेंट चाल.
सिरमिट चाल,
मस्जिद बंदरला आलात तुम्ही तर मांडवीमध्ये सिमेंट चाल जवळ आलात ना तर ताज नेट म्हणून कोणाला विचारा, तुम्हाला दुकानाचा ॲड्रेस भेटून जाईल.
ये राम मंदिर के बाजू में बोलेंगे।
साईडलाच राम मंदिर आहे, तर राम मंदिराच्या बाजूला तुम्हाला शॉप भेटून जाईल, ताज नेट आहे. आणि ही पूर्ण फिशिंग नेटचे दुकान आहे, इथं तुम्हाला जास्तीत जास्त बघायला भेटते. तर भाई ऑनलाइन बुकिंग करने के लिए क्या करना पड़ता है, कैसे बुकिंग कर सकते हैं?
बुकिंग आना पड़ेगा, लिखाना पड़ेगा, तो कॉल से कर दो। कार्ड है हमारा ये ताजनेट।
ताज नेट. मित्रांनो तुम्ही बघू शकता ताज नेट, या नंबर, इस नंबर पे कांटेक्ट करके भी हो.
बीच वाले नंबर पे कांटेक्ट करें, कांटेक्ट करने के बाद ट्रांसपोर्ट बता दें, उस पर चला जाएगा।
हाँ, पहले के पहले पैसा डिलीवरी करना पड़ेगा, कैश ऑन डिलीवरी.
पैसा पैसा पेमेंट करना पड़ेगा।
पैसा पेमेंट करने का. मित्रांनो, तुम्हाला कोणती जर वस्तू इथं पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करा. मी तुम्हाला आपल्या स्क्रीनवर हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर दाखवतो आहे. तर मित्रांनो, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि जर तुम्हाला कोणती वस्तू पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करून पहिले पैसे पेड करावे लागतील आणि मग तुमचा ॲड्रेस त्यांना द्या, म्हणजे तुमच्या ॲड्रेसवर पूर्ण सामान पोचून जाईल. तर मित्रांनो, हा तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर बघू शकता. ह्याच्यावर तुम्ही कॉल करू नका, फक्त व्हॉट्सअपवर त्यांना कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअपवर तुम्हाला सर्व डिटेल भेटून जातील. तुम्हाला काय हवं नाही ते ह्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि तिथं तुम्हाला जे पाहिजे, पाक पाहिजे, जाल पाहिजे, कोणतीही वस्तू पाहिजे ते तुम्ही बुक करू शकता. लोखंडवाला अँड ब्रदर्स, तुम्हाला इथेशी तुम्हाला फिशिंग रॉड आणि फिशिंगच्या रिलेटेड सर्व ॲक्सेसरीज तुम्हाला भेटून जातील. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, तुम्हाला चिंबोऱ्यांचे पिंजरे, फिशिंग रॉड, लोअर, इकडं फिशिंग रॉड पण तुम्ही बघू शकता. इकडं ब्रँडेड कंपनीचे रील्ससुद्धा इथं आहेत बरेच. अजून बऱ्याच इथं वस्तू आहेत. तर आपण आता शबीर भाईला सांगणार आहोत की जरा काय काय वस्तू आहेत आणि काय
अपने पास ऑल ब्रांडेड आइटम और जो सीखने वाले हैं उनके लिए भी आइटम मौजूद है, जैसे पाइनर है, लुकाना है, डाइवा है, शिमानो है, पेन है, ये सब ब्रांडेड आइटम भी है। और कोई नया सीखने वाला है बिगनर तो उसके लिए भी है।
अपने पास सस्ते से सस्ता कितने से रॉड चालू होता है?
सस्ते से सस्ता अपने पास 200 रुपये में मिल जाता है रोड आदमी को।
अभी है क्या अभी दिखाने के लिए इधर?
ये देखिए
तर मित्रांनो, बघू शकता, फक्त 200 रुपये रॉड. 200 रुपयात मित्रांनो, आता काय बघा, तुम्ही हॉटेलमध्ये गेले तर तुम्हाला एक टाइम आता तुमचा नाश्ता 200 रुपयाचा होऊन जातो, पण तुम्ही इथं बघू शकता 200 रुपयामध्ये रॉड आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय काय इथं भेटतंय, काय काय एक्सेसरीज आहेत ते आपण आता शबीरभाईकडून जाणून घेणार आहोत. तर शबीर भाई, अभी क्या अपने पास ट्रेंडिंग में कौन सा आइटम चालू है?
अपने पास क्रोकोडाइल के रोड मिल जाएंगे अगर आपको 2 पीस में चाहिए तो। आपको लुकाना के रोड और मशीन मिल जाएगी, एसेसरीज सब मिल जाएगी लुकाना की। आपको पाइनर, शिमानो सब ब्रांडेड आइटम मिल जाएंगे। उसके बाद आपको केकड़े के पिंजरे, छतरी, अम्ब्रेला, पागोली, सभी पूरा एसेसरी।
ये पागोली अपना क्या रेट है पागोली का?
पागोली अपने पास 60 रुपये से स्टार्ट है।
60 रुपये से स्टार्ट है. उसके साथ धागा रस्सी आएगा कि विदाउट रस्सी?
ये जाली और रस्सी जो लगी रहेगी वो उसके साथ ही आएगी,
हाँ, और अपना जो ऊपर रस्सी बांधने का रहता है वो अलग से लेना पड़ेगा.
वो फिर वो आपको अलग से लेना पड़ेगा। आपको कितना डिप चाहिए वो फिर वो अलग बात है।
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, 60 रुपयाला फक्त पागोली आहे. ये इसमें सीख लगाया हुआ कौन सा है? ये सीख लोहे का है की
ये लोहे का है,
लोहे का आता है? तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, चिंबोऱ्यांचा ट्रॅप आहे. या इसको क्या बोलते हैं? कैप्सूल नेट.
इसको क्रैब नेट बोलते हैं, Crab net cylinder, Crab net.
कौन सा? cylinder. मित्रांनो, तुम्ही बघता ये कौन सा साइज में है ये?
इसमें 3 साइज मिलेगा, ये ऊपर से दूसरा साइज है। 3 साइज अवेलेबल है अपने पास, इससे छोटा भी आएगा और इससे बड़ा भी मिलेगा आपको।
और इसका रेट क्या रहेगा?
ये आपको 300 रुपये का आएगा।
300 रुपये. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, खूप स्वस्त दरामध्ये तुम्हाला कॅप्सूल नेट भेटतात. कारण ह्याच्या आधीसुद्धा मी कॅप्सूल नेट नेलेले आहेत, 400 ते 450 होते, पण आत्ता फक्त 300 रुपये प्राईज आहे.
मित्रांनो, जर तुम्ही फिशिंग रॉडला जात असाल आणि ऊन लागत असेल तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक नंबर अशी कॅप आहे, म्हणजे ऊन लागायचा टेन्शन. इसका क्या रेट है?
ये लुकाना का केप है, 280 रुपये का आएगा.
मित्रांनो, जर लुकानाची आहे बघा तुम्ही, कंपनी ब्रँडेड कंपनी आहे, 280 रुपये फक्त. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे बघा लुअर इथंशी सर्व आहेत. लुकाना आहे, स्ट्रॉमचा आहे, काय सर्व लुकानाचे भारी भारी लुअर आहेत एकदम. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, लुकानाच जास्त दिसतोय इथंशी. हे बघा स्ट्रीम बघू शकता तुम्ही. ह्याची काय प्राइस आहे?
कौन सा? ये 550 रुपये का आएगा.
550 रुपयामध्ये दोन पीस तुम्हाला बिग साईजचे आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
बड़ी साइज है. और ये जिसमें छोटा आएगा वो 350 का आएगा. ये रहा 350, दो पीस.
मित्रांनो, हे बघू शकता, हे छोटी साईज आहे. ही बघता, ही मोठी साईज आहे आणि ही छोटी आहे. ही 350 रुपयाला आणि ती 500 रुपयाला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोणतेही लुअर पाहिजे, फिशिंग रॉड पाहिजे, काय पाहिजे असेल तर तुम्हाला लोखंडवाला अँड ब्रदर्सला तुम्हाला भेट द्यायची मित्रांनो. मस्जिद बंदरला तुम्ही स्टेशनला उतरलात, बाहेर पडल्या पडल्या यांचा सेकंड नंबरला शॉप आहे मित्रांनो. एक नंबर असं सर्व तुम्हाला इथेशी हे बघा रील्स बघू शकता.
हाँ, अपने पास लोखंडवाला एंड ब्रदर्स के पास फिशिंग एसेसरीज का पूरा सामान है. आपको रोड, मशीन, पूरा एसेसरी, ऑल एसेसरीज आपको मिल जाएगा. लुकाना, पाइनर, शिमानो, पेन और जो भी क्रोकोडाइल, जो भी आपका पैंथर, जो भी कंपनी है, मोस्ट ऑफ सब मिल जाएगा अपने पास. क्रैब नेट मिल जाएगा, अम्ब्रेला मिल जाएगा, braided line, Fox club, Fox gold, किसी भी तरीके का hooks, mustard, स्ट्रैक्स, ब्लू सी, VID, total सामान अपने पास अवेलेबल है.
और ऑनलाइन बुक करना रहेगा तो कैसे क्या करने का?
ऑनलाइन बुक करना रहेगा तो आपको अपना एड्रेस भेजना है और मैं जो नंबर दूंगा उस पर पेमेंट करना है, माल आपके घर पे आ जाएगा.
ओके. तर मित्रांनो, मी तुम्हाला हा समोर कार्ड शो करतोय, त्याच्यावर त्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुम्हाला पहिलं पेमेंट करायचं आहे आणि नंतर मग तुम्हाला घरपोच तुम्हाला सामान डिलिव्हर होऊन जाईल. तर मित्रांनो, काय टेन्शन घेण्याची बाब नाही आहे, तुम्ही बिंदास इथंशी ऑनलाईन बुक करू शकता, तुम्हाला घरपोच सामान भेटून जाणार आहे. तर मित्रांनो, आज शबीरभाई पण जरा बिझी आहेत, कारण आता त्यांचं पुढे 10 एक दिवस दुकान बंद आहे आणि ऑनलाईन त्यांची बुकिंग भरपूर आहे, त्यामुळे ते जास्त बिझी आहेत. त्यामुळे ते काही आपल्याला थोडीफार माहिती दिली तर आपण संतुष्ट आहोत. तुम्हाला जर खरंच तुम्हाला व्हिजिट द्यायची असेल तर तुम्ही व्हिजिट देऊ शकता, नाहीतर ऑनलाईन पाहिजे असेल तुम्हाला fishing related, fishing rod related all accessories तुम्हाला इथं भेटून जाईल. तुम्हाला या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे, तुम्हाला सर्व सामान भेटून जाईल. तर व्हिडिओला आता इथं स्टॉप करतो.
3000 में 5 एक पीस है.
व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत टाटा, बाय बाय.